नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Agrostar agro doctor Atul temgire, माझ्यासोबत आहेत कृषी तज्ज्ञ Tejas kolhe. आज ते आपल्याला कांदा उत्पादन तंत्रज्ञान आणि काढणी पश्चात जे काही तंत्रज्ञान आहे त्याविषयी आपल्याला माहिती देणार आहे. आपण मागील दोन व्हिडिओमध्ये कांदा पिकासाठी म्हणजे लागवडीसाठी कोणकोणत्या व्हरायटी योग्य आहेत, हवामान कशा पद्धतीने कांदा पिकासाठी सुटेबल असतं त्याची माहिती घेतली, रोपवाटिकेविषयी माहिती घेतली, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, रोग कीड व्यवस्थापन असेल, या सर्वांविषयी आपण माहिती मागील व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. कांदा पीक काढणीनंतर, काढणी पश्चात कांदा टिकवणीसाठी काही उपाययोजना आपल्याला त्या ठिकाणी कराव्या लागतात, तर ते आपण Tejas kolhe सरांकडून आपण जाणून घेणार आहोत. Tejas kolhe सर, कांदा आपण चाळीमध्ये साठवतो, तर तो साठवण्यासाठी जी काही क्वालिटी किंवा उत्पादन आपण ते घेतो, तर त्याच्या काढणीपूर्वी काही उपाययोजना करणं गरजेचं आहे का कांद्यामध्ये?
नक्कीच अतुल सर, शेतकरी बंधूंनी जर खरीपमधील कांदा लावला असेल तर तो लाल कांदा बाजारात लगेच विक्रीसाठी त्याला मार्केट उपलब्ध असतं आणि त्याची लगेच विक्री करावी लागते, तो साठवण्याची गरज नाही. परंतु जर रब्बी हंगामात कांदा लावला असेल तर साधारणपणे फेब्रुवारी, मार्च किंवा एप्रिल महिन्यापर्यंत त्या कांद्याची काढणी होईल आणि त्यावेळेला मार्केट असेल याची शक्यता खूप कमी आहे. त्या परिस्थितीमध्ये बहुतांशी वेळेस मार्केट हे नसतं. मग त्या परिस्थितीत जे उत्पादन आपण एवढं घेतलंय तर त्याचं आपल्याला जास्तीत जास्त किंमत मिळण्यासाठी साठवणूक हा योग्य पर्याय आहे आणि ती करणं खूप गरजेचं आहे.
साठवणे गरजेचं,
मग साठवणुकीसाठी आपण दोन टप्प्यात विचार करू शकतो की कांदा काढणीपूर्वी काय व्यवस्थापन करायचं आणि कांदा काढणीनंतर काय करायचं.
काढणीपूर्वी
असं जर दोन टप्प्यात आपण जर विचार केला तर निश्चितच आपल्याला साठवणूक वाढण्यासाठी फायदा होऊ शकतो. तर पहिली जी गोष्ट तुम्ही जी बोलले आता की कांदा काढणीपूर्वी काय काय करणं गरजेचं आहे, तर त्यामध्ये बहुतांशी शेतकरी बंधू कांद्याच्या पातीवर शेवटच्या टप्प्यामध्ये म्हणजे साधारण आपला 110-120 दिवसात कांदा काढणी असते.
काय करणं गरजेचं
मग शेतकरी म्हणतात करपाला आता काही लक्ष द्यायची गरज नाही किंवा ती पात करपून चालली तर आता काय लक्ष द्यायचं, आता कांदा पोचलेला आहे माझा. तर ही चुकीची धारणा आहे शेतकऱ्यांची. शेतकरी बंधू, तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या की जर कांदा पातीवर तो करपा असेल तर त्या बुरशीचे जे काही बीजाणू म्हणतो आपण त्याला, तर ते त्या पातीतून खाली खाली सरकत असतात आणि ते कंदामध्ये कधी प्रवेश करतील हे सांगता येणार नाही.
सांगता येत नाही, निश्चित
एकतर कांद्याचा जो कंद आहे तर तो पूर्ण पाणीदार आहे, म्हणजे पाणी त्याला उपलब्ध आहे. मग ती बुरशी तिथं जाण्यासाठी काही वेळ लागत नाही आणि ती बुरशी एकदा का तिथं गेली तर आपला कांदा सडण्याची जी प्रक्रिया आहे तर ती अगदी आपल्या जमिनीतच चालू होते, म्हणजे चाळीपर्यंत जायची गरजच नाही, ती प्रक्रिया तिथंच चालू झाली.
जमिनीतून चालू होत,
मग तो टाळण्यासाठी काय करायचं, तर बहुतांशी शेतकरी शेवटच्या टप्प्यात कांद्यावर एकतर बॅरल फिरवतात, काही जण जे वाढ नियंत्रक आहे त्याची फवारणी करतात आणि काही शेतकरी वाढ नियंत्रकासोबत 0050 किंवा 05234 तेही वापरतात.
त्याची फवारणी करतात,
कांदा पातीतील जो काही अर्क आहे तर तो खाली कांद्यामध्ये उतरण्यासाठी ती गोष्ट करतात. मग ती करत असताना त्यासोबत एक चांगलं बुरशीनाशक आपण वापरा.
स्वस्तातलं वापरायचं तर कार्बनडेन्झिम आहे, परंतु भारीतलं वापरायचे तर ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि टेबिकॉनेझॉलचा एकत्र कॉम्बिनेशन वाला जर बुरशीनाशक वापरत तर थोडा खर्च होईल, प्रतिपंप 20-25 रुपयाचा खर्च वाढेल, परंतु आपला कांदा टिकवण्यासाठी त्याची मदत होईल. कारण का तर पातीवरची बुरशी कांद्यात जाऊनच देणार नाही ते बुरशीनाशक 0050 किंवा 05234 जे वापरता तो पातीतील अर्क कांद्यात पाठवेल. आणि जर बॅरल फिरवत नसाल तर जे वाढ नियंत्रक वापरता त्या वाढ नियंत्रकामुळे ऑटोमॅटिक जे पातीतील रस आहे तो जो वरच्या बाजूला जो वहन चालू आहे तर ते खालच्या बाजूला होऊन कंद पक्वता किंवा कंद तयार होण्यास मदत होईल. तर या 2-3 गोष्टीचा आपण अवलंब करू शकतो.
तेजस सर, म्हणजे कांदा काढणीपूर्वी जर कांद्याची पात जी आहे पडली असेल आणि त्या दरम्यान जर पाऊस जर झाला तर तो असा कांदा आपण साठवणुकीसाठी योग्य आहे का?
अगदी असा कांदा चालणारच नाही. आपण पहिल्या व्हिडिओतही पाहिलं होतं की कांदा लागवड केल्यानंतर साधारणपणे सुरुवातीचे 2 महिने जर पाऊस पडला तर त्याचा फारसा धोका नाही, परंतु नंतरचे 2 महिने म्हणजे आपला 50% कांद्याचं आयुष्य असताना कांदा पोचण्याच्या अवस्थेत आणि कांदा पक्वतेच्या अवस्थेत या दोन्ही वेळेस जर पाऊस पडला तर तो कांदा साठवणुकीसाठी आपण ठेवूच नाही, तो कांदा आपण बाजारात लगेच विकावा. जर आपल्याला आपण चाळ असेल कांद्याची, आपल्याला कांदा साठवायचा असेल तर अशा परिस्थितीत आपल्या आसपासचे शेतकरी जे काही विक्री करतात तर ते चांगलं नियोजन कोणी केले त्यांचा कांदा आपण त्या भावात खरेदी करू शकतो आणि साठवू शकतो. परंतु आपला कांदा आपण साठवण्याची जी रिस्क आहे ती घेऊ नये, तो एक धोका पत्करण्यासारखं होईल असं मला वाटतं.
आणि मग आता समजा तुम्ही सांगितलं की कांदा काढताना आता आपण काढणीपूर्वी जे काही नियोजन आहे त्याचं तुम्ही सांगितलं, पण कांदा काढल्यानंतर आता आपल्याला काही काही शेतकरी काय करतात, कांदा काढल्यानंतर लगेच कांदा चाळीमध्ये साठवायला नेतात. तर काढणीनंतर काही उपाययोजना करणं गरजेचं आहे. काही शेतकरी काय करतात, कांदा काढल्यानंतर जे काही पात वगैरे आहे त्यावरती झाकून ठेवतात. तर ह्याबद्दल काही शेतकऱ्यांना माहिती सांगा.
आता याच्यात टप्पे आहेत. तर पहिलं तर कांदा काढणीपूर्वी पाणी आपण कधी बंद केलंय ते बघणं गरजेचं आहे. साधारणपणे 120 दिवसाला कांदा पक्व होत असेल आणि आपल्या जमिनीचा वापसा 10 दिवसात येत असेल तर आपल्याला त्याच्यापेक्षा जास्त म्हणजे 20 दिवस आधी पाणी बंद करायचे. मग 100व्या दिवशी वगैरे आपण पाणी बंद करू शकतो. पूर्ण जमीन कोरडी झाली, पातीतला रस खाली आला तरच कांद्याची काढणी करायची. कांदा काढल्यानंतर कंद आणि त्या कंदावर दुसऱ्या कांद्याची पात आणि त्या दुसऱ्या कांद्याच्या कंदावर तिसऱ्या कांद्याची पात असा थर लावत आपण जमिनीत तो कांदा ज्या दिवशी काढणी करतो त्या दिवशी तसा पसरून ठेवला पाहिजे आणि साधारणपणे तो 4 दिवस 5 दिवसापर्यंत आपण तसाच ठेवू शकतो, शेतामध्ये ठेवला पाहिजे.
तिसऱ्या कांद्याची पात, बरोबर, शेतामध्ये तसा ठेवला,
त्यांनी काय होईल, तो कांदा पात जो पातीतला रस कांद्यामध्ये जो आला नव्हता तो आता काढल्यानंतर तो यायला चालू होईल आणि तो कंदाच्या दिशेने येईल, त्यामुळे आपल्याला कंदाचं वजन चांगलं भेटेल.
बरोबर,
हा एक पहिला टप्पा. दुसरा टप्पा काय, का हे सगळं शेतामधलं आपण गोळा करायचे आणि सावलीला नेऊन झाडाखाली ठेवायचे.
ठेवायचं,
आता आपण हे उन्हात ठेवलं होतं, नंतर सावलीला नेऊन ठेवतोय. सावलीला नेऊन ठेवल्यानंतर झाडाखाली म्हणा किंवा निवाऱ्याच्या ठिकाणी ते साधारणपणे 2 दिवस तसंच ठेवायचे.
आणि नंतर कांद्याची काटणी करायची. काटणी म्हणतो शेतकरी, त्याची पात कापतात, काही शेतकरी खालची मुळं पण कापतात. तर त्या गोष्टी आपल्याला करायच्यात त्या सावलीत कांदा 2 दिवस ठेवल्यानंतर. म्हणजे जमिनीत आपण ठेवला 4 दिवस, सावलीत ठेवला 2 दिवस आणि त्यानंतर त्याची जी काही पुढची प्रक्रिया आहे ती आपण करायला चालू करतो.
आता तुम्ही काढणीचा मुद्दा एक मांडला, तर काढणी करताना पण काही शेतकरी चुकीची पात जी आहे ती पूर्णपणे काढून टाकतात, खालून सुद्धा मुळी सुद्धा चांगला कट करतात, तर ते काटणं योग्य आहे का? जर अगर आपण कापायचं जर असेल तर कुठपर्यंत ते कापणं गरजेचं आहे?
आता आपल्याकडे इथं सॅम्पलसाठी कांदा आहे, इथं तुम्ही पाहू शकता की या कांद्याची जी वरची पात आहे तर ती एकदम खरडून कापली आणि याची जी मुळी आहे तर ती पण जेवढी हाताला आली तेवढी मुळी विळ्यानी कापून टाकली.
पूर्ण खरडून काढलेली आहे ती पण खरडलेली आहे,
तर पहिली ती गोष्ट, ही मुळी तुम्हाला काही त्रास देत नाही, हे तुम्हाला आकर्षक दिसावं म्हणून तुम्ही कापताय, परंतु हे आकर्षक दिसणं महत्वाचं नाही, तर हे टिकणं महत्वाचं आहे. म्हणून ह्या मुळीकडे जायचंच नाही, याला धक्का लावायचाच नाही. ही जितकी पण मुळी असेल ती सोडून द्यायची. आता ही पात जी आपण कापतो तर ही कधीच खरडून कापायची नाही. ही खरडून कापल्यामुळे काय होतं का यातून बुरशी किंवा जे बीजाणू आहेत तर ते प्रवेश करणं लवकर होतं आणि ते लवकर प्रवेश केल्यामुळे हे कांदा सडण्याचं किंवा न टिकण्याचं जे काही कारण आहे तर ते पहिलं कारण इथं घडू शकतं. तर ही पहिली गोष्ट. दुसरं असं की आपला कांदा आपण असा ज्यावेळेस काढणी करतो त्यावेळेस दाबून पाहायचंय. आपला कांदा जर सहजासहजी दाबला जात असेल तर समजून घ्यायचंय की आपल्या कांद्याच्या पाकळ्यांमधलं जे अंतर आहे तर ते जास्त आहे.
जास्त
ते पाकळ्यांमधलं अंतर जास्त होण्याची दोन कारणं, एक तर आपण पाणी खूप वारंवार देत राहिलोय, पाण्याचा कधीतरी त्याला ताण पडला पाहिजे किंवा पाण्याचा स्ट्रेस देऊन थोडंसं कांदा स्ट्रॉंग बनला पाहिजे, तो बनला नाही. कॅल्शियमचा वापर आपण केला नाही, त्यामुळे दोन पाकळ्यामधले हॅलोज आहेत तर त्या वाढलेल्या आहेत. आणि अतिरिक्त नत्र आपण जर वापरलाय तर जी बाहेरची पाकळी आहे तर ती खूप जाड बनली. मग हा कांदा दाबल्यानंतर जर तो सहजासहजी दाबला जातोय तर तो कांदा टिकवण क्षमतेला चालणार नाही. खरडून कापली ही चुकीची पात आहे. आता याच्या व्यतिरिक्त चांगली कशी कापली जाते तर ते पण आपण पाहू शकतो. आपल्याकडे हे जे काही कांदे आहेत तर इथं तुम्ही पाहताय की याची जी पात आहे तर ती खूप वरती कापली.
बरोबर,
तर वरती पात कापल्यामुळे आणि याच्या मुळीला बिलकुलही विळा लागलेला नाही, ही ऑटोमॅटिक गळून गेलेली आहे. ही जी पात आहे तर ही वरती कापल्यामुळे हा कांदा टिकवून क्षमता याची निश्चितच वाढू शकते. ही पात जास्तीत जास्त ही जी मान आहे तर ही मान न कापता जिथे हिरवा भाग चालू होतो, सफेद भाग कुठंच कापायचा नाही, जिथे हिरवा भाग चालू होतो तिथपासून वरची पात आपण ही कापायची आणि खालच्या मुळीला धक्का लावायचा नाही.
कापणी करतो.
असा कांदा टिकवण क्षमतेसाठी निश्चितच चांगला राहतो,
म्हणजे आता साधारणतः जे काही काढणी पश्चात, म्हणजे आता तुम्ही कांद्याच्या दोन्ही गोष्टी दाखवल्या, एक जे सपाट काढल्यानंतर तो कांदा अजिबात साठवणुकीसाठी चालत नाही, आणि जे कांद्याचं देठ तुम्ही आता दाखवलं त्याप्रमाणे जर आपण कांदा काढला तो निश्चितच चांगला टिकवण क्षमता त्याची आहे ती निश्चितच चांगली राहणार.
चालत नाही, तो खराब होण्याची शक्यता राहू शकते,
तर आता आपण बघितलं कांदा काढणी वगैरे आणि त्याच्यानंतर काढणी पश्चात जे काही तुम्ही नियोजन सांगितलं ते, परंतु कांदा चाळ जी आहे, कांदा चाळीमध्ये सुद्धा आपण काही उपाययोजना अशा काही करू शकतो का जेणेकरून कांदा जो आहे जास्त कालावधीपर्यंत टिकू शकतो?
करू शकतो. आपण दोन टप्पे पाहिले, कांदा काढल्यानंतर जमिनीत तो कांदा आपण पातीखाली झाकला, सावलीला नेऊन त्यानंतर त्याची काटणी केली. त्यानंतर तो कांदा परत एकदा आपल्या जमिनीमध्ये त्याची आरण लावतात शेतकरी, म्हणजे कांद्याचा मोठा ढीग करतात, खाली रुंदी साधारणपणे 1.5-2 मीटरची आणि वरती तो निमुळता करत करत असा लांबलचक ढीग करतात.
तो केल्यामुळे काय होतं, कांद्याची जी बाहेरची पात आहे ती कडक बनते, त्याला क्युरिंग म्हणतात. जसं तुम्ही बांधकाम करता सिमेंट कॉन्क्रीटचं, त्यावेळेस तुम्ही 21 दिवस त्याला पाणी मारता आणि काय म्हणता की हे क्युरिंग झालं पाहिजे, हे टणक झालं पाहिजे. तसं ते टणक होण्यासाठी साधारणपणे 2 आठवड्याची आपल्याला आरण लावणं गरजेचं आहे चाळीत जाण्यापूर्वी.
लावणे गरजेचं आहे. बरोबर.
तिथं काय होतं, कांद्यातला बराचसा मॉइश्चर गेलेला असतो, कांदा सुकण्याची जी प्रक्रिया आहे ती चालू होते आणि कांदा एक डॉर्मन्सीमध्ये किंवा सुप्तावस्थेमध्ये जायला चालू होतं आणि मग तो कांदा तुम्ही चाळीत साठवू शकता.
गेलेला असतो,
आता चाळीत ज्या उपाययोजना करायच्या, तर चाळ आपली निर्जंतुक करणं गरजेचं आहे. निर्जंतुक म्हणजे काय, तर चाळीमध्ये तुम्ही वर्षानुवर्ष कांदे साठवत आले म्हणजे कोणते ना कोणते बुरशीचे बीजाणू तिथं असण्याची शक्यता आहे आणि तिथून आपल्याला परत कांदा सडण्याची जी काही प्रक्रिया आहे ती चालू होऊ शकते.
चालू होत
प्लॉटमध्ये आपण बुरशीनाशकाची शेवटची एक फवारणी केली जिथं आपण ती प्रक्रिया टाळू शकलो. आता तीच प्रक्रिया चाळीत जाण्यापासून परावृत्त करायचे तर मग काय, तर काही शेतकरी त्यामध्ये कार्बनडायझिम सारखं जे बुरशीनाशक आहे त्याची डस्टिंग करतात, काही गंधक बुरशीनाशकाची डस्टिंग ती चाळीला करतात, कांद्यावर करायची नाही. कांद्यावर जर करायला जाल तर कांद्याची जी साल आहे तर ती खराब होणार, कारण ते रसायन त्या सालीवर प्रक्रिया करतं किंवा त्याला डिटोरिएशन म्हणतात आणि ते खराब करतं. मग तुम्ही चाळ निर्जंतुक करण्यासाठी कार्बनडायझिम असेल, गंधक असेल त्याची धुरळणी करू शकता. त्यासोबत जर आपल्याला किडींपासून काही धोका असेल, आपल्या चाळीमध्ये आपल्याला काही किडी जाणवत असतील तर तिथं मग तुम्ही जे काही पावडर स्वरूपातील जे काही कीटकनाशक आहेत डस्टिंगचे, तर ते कीटकनाशक वापरू शकता. पूर्ण चाळ निर्जंतुक करा, ही एक गोष्ट करू शकता. किंवा याला दुसरा पर्याय, तुम्ही सरळ फवारणीद्वारे जे काही रासायनिक आपण जसं कांदे प्लॉटवर फवारत होतो तसं पूर्ण चाळ आपण जर फवारली तीही चालू शकतं. ती फवारणी करा, निर्जंतुक करा, 2 दिवस राहू द्या. तो कांद्याचा जो ढीग आहे तो आपल्याला चाळीत नेण्यापूर्वी हे निर्जंतुक करून घेतलं की त्यानंतर आपल्या चाळीत आपला कांदा नेऊन साठवा. आणि एकदा काय ही सगळी प्रक्रिया केली, कांदा साठवला तर मला नाही वाटत की 3 महिन्यापासून तर पुढचे 6 महिन्यापर्यंत आपल्या कांद्याला काही त्यापासून धोका होऊ शकतो.
6 महिने.
कांदा चाळ आपली कुठं गळती का, त्यातून कुठं पाणी, पावसाचं पाणी आत येतंय का तेही बघा. कांदा चाळीला दोन्ही बाजूनी किंवा हवा येण्यासाठी, हवा पास होण्यासाठी जागा आहे का. बहुतांशी शेतकऱ्यांनी योग्य ठिकाणी कांदा चाळ बांधली असेल असं आपण गृहीत धरतो, परंतु त्या चाळीच्या आसपास ऊसासारखं पीक किंवा मोठं वाढणारं जर पीक केलं तर परत एकदा त्याची हवा बंद होऊ शकते. तर तसं न होता त्याला चांगल्या हवेशीर ठिकाणी जर ठेवलं तर तो कांदा टिकवण क्षमता त्याची वाढते आणि तो कांदा विक्रीसाठी ज्यावेळेस आपण बाजारात काढतो तर त्यावेळेस साधारणपणे बैलपोळा, गणपती, त्यानंतर भाद्रपद महिना यामध्ये कांद्याला उच्चांकी बाजारभाव मिळण्याची शक्यता आपल्याला असते. त्यामुळे आपल्याला हा कांदा साठवून त्यावेळेस तो बाहेर काढणं खूप गरजेचं असतं.
आणि आता याच्यामध्ये अजून एक महत्वाचा मुद्दा, जे कांदा चाळीमध्ये आपण जो कांदा साठवतो त्याच्यामध्ये कांद्याची उंची साधारणतः किती ठेवणं गरजेचं आहे किंवा ती रुंदी जी आहे ती किती ठेवणं गरजेचं आहे, जेणेकरून त्याची टिकवण क्षमता जी आहे ती अजून काही कालावधीपर्यंत चांगली राहू शकते.
साधारण 3 ते 5 फुटापर्यंतच त्याची रुंदी असते आणि उंची सुद्धा 5 फुटापेक्षा जास्त करू नये. कांदा चाळ आपली किती उंच असली तरी त्यामध्ये कांद्याचा जो थर द्यायचा आहे तर तो 5 फुटापेक्षा जास्त देऊ नये.
थर आहे तो 5 फुटापेक्षा जास्त.
प्लस काही शेतकरी त्यामध्ये काही PVC pipe टाकतात ज्याला होल पाडून, किंवा काही शेतकरी बांबू टाकतात, पोकळ बांबू, जेणेकरून त्यातून हवा पास होईल.
हवापासूनच.
तर असे काही शेतकरी करतात आणि ते त्याचे पण परिणाम चांगले जाणवले. काही शेतकऱ्यांनी एक्झॉस्ट फॅन बसवलेत, म्हणजे जे ऑटोमॅटिक फिरत असतात आणि त्या कांद्याच्या आसपास जो काही वायू तयार होतो, मिथेन वायू सारखा वायू, तर तो वायू बाहेर टाकण्यासाठी किंवा जे उष्णता आहे ती बाहेर काढण्यासाठी काही शेतकऱ्यांनी ते पण बसवलेत फॅन, तर त्याचाही फायदा होतो. अशा पद्धतीने जर आपण व्यवस्थापन केलं तर जी मशागत आपण 100, 110, 120 दिवस किंवा काही 5-5 महिन्यापर्यंत केली तर तिचा आपल्याला जास्तीत जास्त बेनिफिट घेण्यासाठी या गोष्टींची काळजी घेणं गरजेचं आहे, जेणेकरून आपला कांदा 6 महिने 8 महिनेपर्यंत आपण टिकवू आणि त्याचा बाजारभाव आपल्याला जास्तीत जास्त मिळेल.
निश्चितच Tejas kolhe सर, ह्या गोष्टीचा जो फायदा आहे ना, म्हणजे कांदा काढणी इथपर्यंत तंत्रज्ञान ठीक आहे, पण काढणी पश्चातचं जे काही तंत्रज्ञान आहे ते खूप अतिशय महत्त्वाचं आहे कांदा जास्त महिन्यापर्यंत टिकवण्यासाठी, जेणेकरून शेतकऱ्यांना त्या कालावधीमध्ये रेट मिळेल, त्या कालावधीमध्ये त्यांना तो कांदा मार्केटला नेता येईल आणि चांगलं उत्पादन जे आहे त्याच्यातून त्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. खूप खूप धन्यवाद तेजस सर. कांदा उत्पादन तंत्रज्ञानाविषयी तुम्ही खूप चांगली माहिती या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगितली आहे. निश्चितच या माहितीचा उपयोग जो आहे तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना होणार आहे आणि त्यांचं जे कांद्याचं उत्पादन आहे ते वाढीसाठी ह्या जे काही तंत्रज्ञान आहे याचा उपयोग करून ते निश्चितच आपलं जे काही उत्पादन आहे ते वाढवणार आहेत. तर शेतकरी बंधूंनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Agrostarच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अजून काही व्हिडिओ जे का तुम्हाला वेगवेगळ्या पिकांविषयी जर काही माहिती पाहिजे असेल तर निश्चितच Agrostar यूट्यूब चॅनलवर या व्हिडिओवर कमेंट करा आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा.